आज या ठिकाणी कोरेगाव नगर पंचायतीच्या उपनगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल कर्मचाऱ्यांच्या वतीनं माझा या ठिकाणी एक छोटासा सत्कार केला. या सत्काराप्रसंगी आमचे मोठे बंधू, कायम राजकारणात आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे विजय बर्गे साहेब, तसेच या न्यूज चॅनलचे दादा वाकडे या ठिकाणी उपस्थित राहिले. त्वरित सोडवण्यात येतील. कर्मचाऱ्यांचे पगार असतील, कर्मचाऱ्यांच्या मूलभूत गरजा असतील, त्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी आम्ही सगळे सर्वजण प्रयत्न करीन अशी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि आज माझा पदभार स्वीकारला, आज हा पहिला दिवस आहे माझा. आपण या ठिकाणी सर्वजण आलात त्याबद्दल मला आनंद झाला. धन्यवाद. काम नीट करा, पगारासाठी मी तुमच्या भांडतो, नाही इथं हजेरी लावायची घरी पळून जायचं असं काय काम करू नका. काम नीट करा. थांबा दादा.